हॅलो फ्रेंड्स, हाय, मी तुमचा निवेदक मित्र Kiran Khot आणि आम्ही आज चाललो आहोत मुंबईवरना डायरेक्ट पटना, म्हणजे महाराष्ट्रातून बिहारमध्ये महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमानिमित्त. आणि माझ्यासोबत आहे the great artist Shravani Khot. So म्युझिशियन्सची team पुढे गेलेली आहे. खरं तर आम्ही काल रात्री 11:30 वाजता निघणार होतो, पण आमची गाडी तब्बल 8 तास उशिरा झाली आहे आणि त्यामुळे आम्ही सकाळी आता निघालोय. आता वाजलेत 6:30 आणि 7:55ला लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं गाडी सुटणार आहे. होप फॉर the best की आम्ही वेळेत निघू. पुढचे अपडेट्स मी देतच राहीन. So let's rock in Patna, Bihar. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत लोकमान्य टिळक टर्मिनसला. देखो, यही है वो. श्रावणी, तुम्ही चाललायत मुंबईवरनं पटनाला महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला बिहारमध्ये.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
945 Lokmanya Tilak Terminus Dibrugarh Express via Jabalpur Prayagraj चा वेळ परिवर्तित केलेला आहे.
ही पहिलीच संधी आहे की महाराष्ट्राबाहेर कार्यक्रम करायची संधी आली आहे. So thank you so much Kiranji Khot for the opportunity.
तिचा निर्धारित वेळ 2 वाजून 15 minute.
Let's rock.
अरे सानू, कितना भीड़ है पटना जाने के लिए. देखो कितना लोग है, कल से रुके हुआ है रात से. आणि आमचे म्युझिशियन आलेले आहेत.
945 Lokmanya Tilak Terminus Dibrugarh.
And finally Pataliputra Express is here. Saying bye bye to our beloved Mumbai. हम चल रहे हैं पटना की तरफ. बाय बाय भांडूप, आमचं लाडकं भांडूप. आणि आता आम्ही आलो आहोत ठाण्यामध्ये आणि ठाण्याला आमचे गायक कलाकार भेटणार आहेत आम्हाला. कॉंग्रॅच्युलेशन, फायनली फायनली. बऱ्याच प्रतीक्षेनंतर अभिषेक गडेकर यांच्या आयुष्यात तो क्षण आलाय की ते फायनली बसले. How do feel? कसं वाटतंय?
एकदम क्षणाक्षणाला एकदम आहे ना, म्हणजे आता येईल, आता येईल, ही आहे का आपली, ही आहे का आपली? मी यांना फोन वरती फोन मारतोय, हे पोचली का रे, पोचली का रे, ही आहे का आपली?
ही एक आपली ट्रेन.
ट्रेन ट्रेन ही आपली ट्रेन. आणि त्यातल्या त्यात बरोबर ही ट्रेन यायला आणि अजून एक दुसरी ट्रेन त्या प्लॅटफॉर्मवरती जायला, मी बोललो आता माझी ट्रेन सुटली की काय, त्या प्लॅटफॉर्मवरती आली म्हणून बरंच म्हणजे अजिबात झोपच नाही लागली, झोपच उडून गेली माझी जोपर्यंत इथे चढत नाही तोपर्यंत.
शेठ, तुमचं काय म्हणणं आहे?
सॉलिड होता.
नाही, मला तर लय झोप आली. मी तर झोपणार आहे बाबा. लय सामान उचलून दमलोय आम्ही तिघं. यांच्या चेहऱ्यांवरती जर समजत असेल.
खुशी.
थोडं थोडं ऍक्च्युली.
थोडं थोडं
आणि जेव्हा तुमची बायको तुमची काळजी घेणारी असते आणि तुम्हाला भरपूर काय काय खायला देते, तुम्हाला प्रश्न पडतो काय खाऊ यातलं. मित्रो नमस्कार, आम्ही मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सीमा ओलांडून आलो आहे बिहारमध्ये. कुलहडिया नावाच्या एका स्टेशनवर आम्ही आलेलो आहे. लवकरच आम्ही बिहारमध्ये राजभवनमध्ये दाखल होणार आहोत. ट्रेनमध्ये खूप सारी मस्ती चालू आहे, कलाकारांची धमाल चालू आहे. Let's have a look आतमध्ये काय चालू आहे.
दमतोच कशा, दमू नको, दमू नको.
आम्ही सगळे पोचलो आहोत पाटलीपुत्रला. Finally we are in Bihar, Patna. आम्ही बिहारमध्ये पोचलो आहोत आणि राज्यपालांनी आमच्यासाठी या दोन गाड्या पाठवल्यात. पाटलीपुत्र स्टेशनवरनं आम्ही आता निघणार आहोत. ट्रेन जर्नी is over आणि आता आपण बाय रोड हॉटेलमध्ये जाणार आहोत आणि त्यानंतर राजभवनपर्यंत पोहोचणार आहोत. I know it is little bit hectic, but finally आपण पोहोचतोय. Abhishek, how do you feel?
मस्त, झकास, एकदम फ्रेश आहे. तशी मोठी जर्नी झाली पण चांगली झोप झाली आहे सगळ्यांची.
Yes. आणि आमचे keyboardist Sahil, yes, lady singer, yes.
All set, full on energetic to perform.
So let's rock. आता महाराष्ट्राची संस्कृती पटनामध्ये, बिहार या राज्यामध्ये पोहोचवण्यासाठी राज्यपाल साहेबांनी आम्हाला इथे बोलवलेलं आहे. योगायोगानं बिहारचे राज्यपाल हे महाराष्ट्रीयन असल्यामुळे हा योग जुळून आलाय आणि इथलं जे महाराष्ट्र मंडळ आहे त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. तर आता आम्ही हॉटेलच्या दिशेने निघालोय. बघूया पुढे आणखीन काय पुढच्या पुढच्या टप्प्यात काय होणार आहे, काय अनुभवायला मिळणार आहे आणि मराठमोळी संस्कृती कसे आम्ही पोहोचवणार. बिहारच्या हायवेजवरनं आम्ही आता चाललो आहे सचिवालय आणि हॉटेलच्या दिशेनं. कदाचित आम्ही मार्गक्रमण करू.
ये नज़ारा बहुत ही बेहतर है. Indigo. And finally we are in Zilla Atithi Gruha Patna. Bihar प्रशासनाच्या ताफ्यामधल्या या जिल्हा अतिथीगृह पटनामध्ये आमची व्यवस्था करण्यात आली आहे. तो पटनाच्या अतिथीगृहामध्ये आम्हाला छान रूम्स देण्यात आलेले आहेत. So this is our room 103. खूप छान व्यवस्था बिहार राज्य सरकारने केलेली आहे. So we are all set. जय महाराष्ट्र. आणि आता फायनली आम्ही गेस्ट हाऊसमधनं चाललो आहे हॉलच्या दिशेनं. म्युझिशियन्सची सगळी टीम या गाडीत बसलेली आहे आणि थेट जाऊया गव्हर्नरच्या भेटीला बिहार राज्याच्या. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आम्ही निघालो आहे आता राजभवनच्या दिशेनं. राजभवनमध्ये एका आगळ्या वेगळ्या उत्साहात, आनंदात हे सगळं साजरं होणार आहे. माझ्यासोबत आपली म्युझिशियन्सची टीम इथे आहे. So are you all ready, guys?
Yes.
So we are all set. बोला जय भवानी,
जय शिवाजी.
राजभवनात एंट्री करतोय आणि हीच ती वास्तू ज्याच्यासाठी आम्ही एवढ्या लांबून महाराष्ट्रातून आलेलो आहोत. बिहारचं हे राजभवन, अतिशय सुंदर अशी वास्तू. राजेंद्र मंडप राजभवनमध्ये आपला कार्यक्रम आहे आणि आपण त्या दिशेने आता चाललोय.
बिहारमधली मराठी मंडळी सगळी एकवटलेली आहेत आणि महाराष्ट्र मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो आहे.
दीपो यत्नेन बाल्यता हे म्हणून करोड.
महानुभावगण एवं उनके परिजन, बिहार में रहकर पढ़ाई विद्यालयों के कुलपतिगण का भी मैं स्वागत करता हूं, जो महाराष्ट्र दिवस के अवसर पर आज।
And cultural diversity has been the hallmark of this land since ancient times.
स्वाभाविकपणे तुम्हा सगळ्यांच्या मनात महाराष्ट्र आता रुतलेला आहे, रुजलेला आहे. 1 मे हा महाराष्ट्र दिन असतो, पण आपल्या गावाकडच्या आठवणी काही कधी सुटत नसतात. कधीतरी वाटतं मनात आपण जावं गावाकडं, तिकडचं सगळं वातावरण अनुभवावं.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. दैवा वरदा कृष्ण तोयदा भरला गोदावरी. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला रे, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला रे, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला रे.